आज आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आता आपण आलो आहे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यात. माण तालुक्यात शिखर शिंगणापूर हे प्रसिद्ध असे शिखर शिंगणापूरचे महादेव मंदिर आहे. त्याचप्रमाणे शिखर शिंगणापूरच्या आजूबाजूला एकंदरीत 8 शिवलिंगे आहेत. तर त्यापैकीच एक अष्ट शिवलिंगापैकी असणारे हे पानलिंग म्हणून आहे. हे जे ठिकाण आहे ते शिखर शिंगणापूर ते दहिवडी या रस्त्यावर असलेलं वावरहिरे या गावाच्या अगदीच 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती असलेलं हे ठिकाण आहे. हे प्राचीन मंदिर आहे आणि त्याचप्रमाणे या ठिकाणचे शिवलिंग पाण्यामध्ये असते आणि या शिवलिंगाला पानलिंग या नावाने देखील ओळखले जाते. हे असे स्वयंभू शिवलिंग आहे. या शिवलिंगाबद्दल आणि मंदिराबद्दल माहिती देखील घेऊया. तर चला व्हिडिओ संपूर्ण पुढे पहा आणि व्हिडिओला संपूर्ण पहा आणि चला तर करतोय व्हिडिओ सुरुवात.
सातारा जिल्ह्यातील शिखर शिंगणापूरपासून अवघ्या 11 किलोमीटरवर असणाऱ्या वावरहिरे या गावामध्ये एक प्राचीन आणि ऐतिहासिक असे एक मंदिर आहे. या मंदिराला जाण्यासाठी आपण शिखर शिंगणापूर ते दहिवडी दरम्यान या ठिकाणी आपण येऊ शकता. या ठिकाणी आपण येऊन पोचलो तर या ठिकाणी येऊन पोचताच आपल्याला ऐतिहासिक व प्राचीन असे या मंदिराचे दर्शन होते. या मंदिरासमोर एक ऐतिहासिक असा पिंपळ वृक्ष देखील आहे. समोरील बाजूस आपल्याला एक ऐतिहासिक व प्राचीन अशी कमान देखील नजरेस पडते. त्याचप्रमाणे प्राचीन असा असणारा एक नंदी मंडप देखील नजरेस पडतो.
छत्रपती उदयन महाराज यांच्या खाजगी मालकीचे असून अतिशय सुंदर आणि प्राचीन मंदिर आहे. आणि शिखर शिंगणापूर अष्टलिंगापैकी एक असणारे अष्टलिंगातील हे प्रमुख असे मंदिर आणि शिवलिंग देखील अतिशय सुंदर आणि पाहण्याजोगे देखील.
मंदिराच्या दक्षिण बाजूस असणारा ऐतिहासिक व प्राचीन असा हा नंदी मंडप आपण पाहत आहोत. या मंडपामध्ये आपल्याला अनेक कलाकुसर, त्याचप्रमाणे प्राचीन काळातील या ठिकाणच्या नंदी मंडप आणि नंदीचे मूर्ती देखील पाहायला मिळतात. त्याच ठिकाणाहून आपल्याला सुंदर असे आपल्याला पाणलिंग मंदिराचे संपूर्ण दर्शन या ठिकाणाहून आपल्याला देखील घेता येते, ते आपण घेत आहोत.
चला तर मग आपण जाऊया आता मंदिरामध्ये आणि या ठिकाणचे शिवलिंग आणि मंदिर पाहूया. या ठिकाणी महाशिवरात्र आणि श्रावण महिन्यात भाविकांची दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी असते. या ठिकाणच्या यात्रेला पेढ्याची यात्रा म्हणून देखील ओळखले जाते. मंदिराच्या समोरील बाजूस आपल्याला अनेक विरगळी आणि देवदेवतांच्या मूर्ती देखील पाहायला मिळतात. सभामंडप पाहिल्यानंतर आपल्याला सभामंडप संपूर्णपणे लाकडी कामामध्ये असलेला पाहायला मिळतो. मूळ मंदिर हे जे आहे ते पश्चिमाभिमुख मंदिर आहे. या मंदिराचे मुख हे पश्चिमेला आहे. या मंदिरामध्ये आणखी एक नंदी मंडप देखील नजरेस पडतो. पुढे आल्यानंतर आपल्याला मंदिराच्या समोरील बाजूस तीन नंदी आपण पाहू शकता. त्याचप्रमाणे श्री गणपतीरायाचे देखील दर्शन आपल्याला घेता येते. हेमाडपंथी धाटणीतने असणारे हे मंदिर शंभू महादेवास अर्पण केलेले मंदिर आहे. या मंदिरामध्ये येण्यासाठी आपण आतमध्ये आल्यानंतर आपल्याला शंभू महादेवांचे पाण्यामध्ये असणारे शिवलिंगाचे दर्शन घेता येते. या ठिकाणी 12ही महिने हे शिवलिंग च्या बाजूने पाणी आपल्याला झिरपताना पाहता येते. तर हे समोरील बाजूस आपण पाहू शकता की पानाच्या आकाराचे असणारे शिवलिंगाचे आपण आता दर्शन घेत आहोत. अतिशय सुंदर आणि असे या शिवलिंगाचे आपण दर्शन घेत आहोत. मंदिरातील दर्शन घेऊन आपण पुन्हा एकदा अंतराळातून व गर्भगृहातून बाहेर येतो. तर आपल्याला बाहेरील बाजूस आपल्याला एक विहीर सदृश्य किंवा विहिरीसारखे असणारी एक विहीर आपल्या प्राचीन अशी विहीर आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी जाताच आपल्याला आपण पाहू शकता याच ठिकाणचे पाणी शंभू महादेवाच्या शिवलिंगावरती झिरपत असते. म्हणूनच या शिवलिंगास किंवा मंदिराला देखील पानलिंग या नावाने देखील ओळखले जाते आणि या लिंगाचा आकार देखील पानलिंगाप्रमाणे देखील आहे. तर या ठिकाणी आपल्याला काही सूचना देखील लावलेल्या पाहायला. या विहिरीमधून जे पाणी जे शिवलिंगात जाते हे देखील आपण पाहू शकता. या समोरील बाजूस देखील एक आपल्याला स्वयंभू असे शिवलिंग देखील पाहायला मिळते. तर आपण चला जाऊया, ते देखील शिवलिंगाचे दर्शन घेऊया. अशा प्रकारे आपल्याला हे पाणी जे दिसत आहे ते याच ठिकाणाहून पाणी आपल्याला शिवलिंगावरती झिरपते. म्हणून कृपया या ठिकाणी आल्यानंतर आपण आपले हातपाय या विहिरीमध्ये धुवू नका.
अशी देखील सूचना या ठिकाणी आपल्याला लावलेली पाहायला मिळते. तर हे शिवलिंग आपण पाहू शकता.
आणि शिवशंकरांच्या म्हणजे पानलिंगांच्या शिवपिंडीवरती जाते. तर त्यामुळे या मंदिराच्या इथे एक सूचना लिहिलेली आपल्याला देखील पाहायला मिळते, म्हणजे या विहिरीमध्ये. तर आपण पाहू शकता.
विहिरीतून बाहेर आलं की आपल्याला आणखी एक शिवलिंग पाहायला मिळते आणि अलीकडल्याच काळामध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. छत्रपती उदयन महाराज यांच्या सहकार्यातून व गावकऱ्याच्या सहकार्यातून या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आपण देखील याला भेट द्या.